मित्रांनो, आपलं Maharashtra राज्य हे भारतातलं अत्यंत महत्त्वपूर्ण राज्य आहे आणि याच Maharashtra राज्यात असे पण काही ठिकाण आहेत ज्याचा शोध आज पण शास्त्रज्ञ लावू शकले नाहीत. आणि अशा या Maharashtra त कित्येक रहस्यमय जागा आहेत जिथे लोक जायला सुद्धा घाबरतात. तर आपण या व्हिडिओमध्ये Maharashtra तल्या अशाच सात रहस्यमय जागा कोणत्या आहेत हे पाहणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, तर चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नंबर सात वरती आहे शनिवार वाडा. मित्रांनो, हा शनिवार वाडा पुण्यामधलं एक प्रसिद्ध पर्यटक ठिकाण आहे आणि हा शनिवार वाडा दिवसा जितका सुंदर दिसतो तितकाच तो रात्री खतरनाक आणि विरान दिसतो. आज पण या वाड्यात सहाच्या नंतर लोक जायला घाबरतात, त्यामुळे या वाड्यात सहाच्या नंतर जाण्यास परवानगी नाही. कारण या शनिवार वाड्यात आज पण अमावस्येच्या रात्री रडण्याचा, चिंकळण्याचा आणि काका मला वाचवा असे आवाज येत असतात असे स्थानिक लोक सांगतात. आणि हे कोणालाच माहीत नाही की हा आवाज कुठून येतो आणि कोणाचा आहे. आणि यामुळेच हा शनिवार वाडा एक रहस्याने दडून बसलेला आहे. तर नंबर सहा वरती आहे हरिश्चंद्रगड. मित्रांनो, हा गड अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतो. मित्रांनो, इथे एक केदारेश्वराची गुफा आहे आणि या गुफेमध्ये एक सुंदर मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या आतमध्ये चार खांब आहेत आणि हेच खांब या मंदिराला रहस्यमय ठिकाण बनवतात. यामधले तीन खांब निखळलेले आहेत आणि आता त्याच्या एकच खांबावरती हे मंदिर राहिलेलं आहे. आणि असं सांगितलं जातं की हा एक खांब निखळला तरी कलियुगाचा अंत होणार आहे आणि हीच गोष्ट या मंदिराला रहस्यमय ठिकाण बनवते. तर नंबर पाच वरती आहे होळकर ब्रिज, पुणे. मित्रांनो, Maharashtra राज्यात पुणे जिल्ह्यात असणारा हा होळकर ब्रिज एक खूप रहस्याने दडलेला ब्रिज आहे. हा ब्रिज माधवराव पेशवे यांनी बनवला होता. ते पुण्यामधलं हॉन्टेड टॉपचं ठिकाण आहे, कारण या जागेवरती लोकांसोबत काही विचित्र घटना घडलेल्या आहेत आणि यामुळेच लोक इथं जाण्यासाठी घाबरतात. मित्रांनो, या पुलाच्या जवळ मशानभूमी आहे आणि यामुळेच या पुलाजवळ अशा घटना घडतात असं स्थानिक लोक सांगतात आणि यामुळेच या ब्रिजचं अजून सुद्धा रहस्याचं गूढ सुटलेलं नाहीये. तर नंबर चार वरती आहे हरिहरगड किल्ला. मित्रांनो, हा हरिहरगड किल्ला Maharashtra तला सर्वात खतरनाक किल्ला आहे आणि हा किल्ला पाहण्यासाठी लोक जगभरातून इथे येत असतात आणि हा किल्ला सुद्धा खूप रहस्यमय किल्ला आहे. हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगेमधला सर्वात मोठा किल्ला आहे. या किल्ल्याची वेगळी गोष्ट म्हणजे हा किल्ला जितका सुंदर दिसतो तो तितकाच रहस्याने दडलेला हा किल्ला आहे आणि आज पण या किल्ल्यावरती रहस्यमय आवाज ऐकू येतात असं तिथले लोक सांगतात. हे या किल्ल्याची वेगळी गोष्ट बनवते. तर नंबर तीन वरती आहे जंजिरा किल्ला. मित्रांनो, हा किल्ला रायगड जिल्ह्यामध्ये येतो. या किल्ल्यावरती अनेक रहस्य आहेत. मित्रांनो, हा किल्ला समुद्रामध्ये बनवलेला आहे. या किल्ल्याला आज पण कोणी जिंकू शकलं नाही. शिवाजी महाराजांना सुद्धा हा किल्ला जिंकता आला नाही आणि हा किल्ला बनवण्यासाठी बावीस वर्ष लागले होते. मित्रांनो, या किल्ल्यावरती साडेसहाच्या नंतर आज सुद्धा जाण्यास परवानगी नाहीये. हा किल्ला रहस्यमय बनवण्याचं कारण म्हणजे या किल्ल्यावरती गोड पाण्याचा असलेला तलाव.
चारी बाजूनी समुद्र आणि त्यामध्ये गोड पाण्याचा तलाव कसा हेच या किल्ल्याचं रहस्य बनवतं. तर नंबर दोन वरती आहे शनी शिंगणापूर. मित्रांनो, शनी शिंगणापूर महाराष्ट्रातलंच रहस्यमय गाव नाही तर हे भारतातलं रहस्यमय ठिकाण आहे. मित्रांनो, या शनी शिंगणापूरमध्ये एकाही घराला दरवाजा नाही, कारण शनिदेव या गावाची रक्षा करतात आणि या गावात चोरी व्हायचा विषयच येत नाही, कारण एवढी शनिदेवाची या गावात श्रद्धा आहे आणि हीच गोष्ट या गावाला रहस्यमय बनवते. तर नंबर एक वरती आहे संजय गांधी नॅशनल पार्क. मित्रांनो, हा पार्क खूप रहस्याने वेढलेला आहे आणि हा पार्क जेवढा सुंदर दिसतो ना तेवढाच तो रात्री विरान आणि भयानक दिसतो. मित्रांनो, या जंगलात खूप सारे प्राणी पक्षी आढळतात आणि या जंगलात अनेक रहस्य सुद्धा दडलेले आहेत. यामध्ये काही लोकांसोबत अशा विचित्र घटना घडलेल्या आहेत त्याच्यावर तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही आणि या जंगलात असे खूप रहस्यमय आवाज सुद्धा ऐकू येतात. तर तुम्हाला यामधलं सर्वात हॉन्टेड जागा कोणती वाटली ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या या चॅनलवरती असेच इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.